दे एकशे बास ऑफ तीन शे पास दजार नौशे पन्ना रोजी डॉ बाबा साहेब आंबेडकर बुद्ध जयंती या निमित्ता दिल्ली एक् स्थानिक विहार भाषण के लिए जे बौद्ध धर्मा पहिले सार्वजनिक व्याख्यान होते बौद्ध धर्म गुणां कौतुक करता संगित कि राम कि कृष्ण सहित को देवता भगवान बुद्धां डॉ आंबेडकर यांनी धर्म हा पारंपारिक पद्धतीने घेता तर्काच्या कसोटीवर तपासून घेण्याचे महत्त्व जोरदारपणे मांडले त्यांनी यावेळी बौद्ध धर्माचा भारताच्या राष्ट्रीय चिन्हांवर झालेला गहन प्रभावही नोंदवला त्यांच्या शब्दांत ज्ञान समानता आणि विचारशीलतेचा दृष्टिकोन स्पष्ट होता जो पुढच्या पिढ्यांसाठी एक शाश्वत वारसा ठरला आहे अशा अधिक कंटेंटसाठी कृ